गाडी सुटली. गाडी क्रमांक 3 मध्ये सुंदर अशी गाडी पळते. भारत आणि सर्जाची गाडी अतिशय सुंदर अशा गाडीचा ड्रायव्हर आहे अमर तात्या ओंडचा. अतिशय सुंदर उजवीला सर्जा आणि डावीला भारत आणि एक्क्याचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 3 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी जय शंभू नारायण कुमारी आरोग्य मोर्चे देडगे नांदेड सिटी या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा अमरचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला स्वर्गीय रणजित निंबाळकर सरपंच कुमार जयेश अभिजित भैया पवार ऐमान ग्रुप चाकरवाडी पलट यांच्या ठिकाणी वेगाचा शेवट सर्जा पळाला आणि त्याच्या डावीला पळाला कुमारी आरे मोहन दडगे नांदेड सिटी, नांदेड सिटीकरांचा भारत पळाला. सुंदर गाडी सेमीला पास गेली. अमर रोड.
9-12 खटावकरांच्या मैदानातला पहिला गट सुटला आणि पहिल्या गटामध्ये फक्त दोनच गाड्या पळतात आणि दोघांच्या मध्ये आपल्याला लढत पाहायला मिळते. कोण होतोय पहिला गट विजेता? इकडे आड्याल पळतात निरोजकर आणि पड्याला आउट. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 1 चा निकाल. गाडी क्रमांक 1 चा निकाल. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी कृष्णा ज्वेलर्स औंध या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं तयार बसला सलगर किंग परसूचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. आता उजवीला पळाला अनुजा नितीनाबाद जवळ हडपसर, रिया प्रदीप गीते कातरगाव बदलापूर, दत्ता पाटील जरे या
सुटणार का? आयोजक खाली येत आहेत, नाही तर परत तोंडानं नाही आचरण आपला वापर केला जाणार आहे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 7 सुटला या मैदानात आणि 7 मध्ये 3 गाड्या पळताय. यामध्ये इकडे आड्याल खटावकर आहेत, पड्याल नेरकर आहेत आणि त्याच्या पड्याला साईडला चिंचाळेकर आहेत. लढत चालू आहे आड्याल नेरकरांच्या मध्ये आणि पड्याल चिंचाळेकरांच्या मध्ये. अतिशय सुंदर, परंतु बाजी मारली अमर तात्या.
बाळ माया मनी तुला पूजले.
गाडी क्रमांक 7 चा निकाल. गाडी क्रमांक 7 चा निकाल. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा बरमाव चिंचाळे या गाडीचा 1 नंबर विजेता बैलगाडी मालकाचं यावरती बसलेल्या अमर तात्यांचं हार्दिक अभिनंदन.
उधाण देहाला छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा ठाई ठाई जपनामाचा. गजर.
डावीला पळाला सौभाग्यवती रुग्णाताई माणिक सेठ गायकवाड, मथुरा फार्मा चिंचाळे, कुमार अवतार बन बापूसाहेब वडकी पुणे यांचा सुटला गट क्रमांक 8. यांच्या ठिकाणी अर्जुन पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र अमरतातेला. त्याबद्दल या ठिकाणी अर्जुन बैलाच्या मालकी सौभाग्यवती रुग्णाताई माणिक सेठ गायकवाड, मथुरा फार्मा चिंचाळे यांच्याकडून ऑनलाईन तात्याला 500 आणि समालोचक त्याला 500. आपलं मनपूर्वक धन्यवाद ताई.
अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व गाडी क्रमांक 8चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी हिंद केसरी सचिन शाहिदभाई मुलानी, सागर हॉटेल नातेपुते या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. हिंद केसरी शाहिदभाई मुलानी, हॉटेल सागर नातेपुते यांच्या ठिकाणी सचिन पळाला. त्या जोडीला सागर सटकटरे, आनंद पार प्लस कराड, आराधना बार खरसुंडी यांचा बब्या पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र बब्या आणि सचिन.
सुटला गाडी क्रमांक 13 सुटला या मैदानातला आणि 13 मध्ये फक्त 4 गाड्या पळतात आणि 4 गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि हिंद केसरी जोडाचं निर्वाद वर्चस्व.
हॅलो, सर्व बैलगाडी मालकांना एक नम्रतेची सूचना आहे. खाली जिथं गाड्या सुटतात का नाही तिथं बटाट्याचं पीक आहे. आपण बी शेतकरी आहे म्हणून बैल आहेत तुमच्याकडे, तर त्या शेतकऱ्याच्या वावरात कुणीही चालत येऊ नका. तुम्ही आपलं कंपाऊंड त्या कडून बॅरगेटच्या कडून त्या बटाट्यातलं कुणीही चालत येऊ नका आणि तिकडे गाडी सुद्धा जाऊन देऊ नका.
गाडी क्रमांक 13चा निकाल. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी भगवान फडतरे गोंदवले बुद्रुक या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी 12 मैदानातला 20 सुटला आणि 20 मध्ये 4 गाड्या पळतात आणि 4 गाड्यांच्या मध्ये लढत चालू झाली. इकडे 3 नंबरवरती आहेत वायकर, 4 नंबरवरती आहेत बोडके, 5 नंबरवरती आहेत हरणे आणि 6 नंबरवरती पळते कारुंडकरांची गाडी. अतिशय सुंदर कारुंडकरांचा चिक्या आणि साखरवाडीकरांचा बावऱ्या निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक 20 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी तिरंगा प्रसन्न सांजो प्रसन्न कुमार आरव अजित जगताप कारुंडे तामखडा चिक्या फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचा अटीलचा हार्दिक अभिनंदन. येऊ द्या गाड्या, येऊ द्या, चला 21 ते 30 वाले गाड्या येऊ द्या.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला, उजवीला पळाला शौर्य शरद सेठ माने, देवी खिंडी थैमान ग्रुप साखरवाडी यांचा या ठिकाणी बाब्या पळाला आणि त्या जोडीला डावीला पळाला.